डिसेंबर 2025. मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊयात बांगलादेशचा कांदा निर्यातचा रिपोर्ट काय आहे आणि आज सोलापूर येथे कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, आवक किती आहे ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, आज जे बांगलादेश बॉर्डर आहे, घोषडंगा बॉर्डर, येथून आज तब्बल काल संध्याकाळपासून आज सकाळपर्यंत 75 गाडी ही निर्यात झाली. कारण काल बॉर्डर हे बंद होतं 16 डिसेंबर रोजी, त्यामुळे गाडी ही काल निर्यात झाली नाही. पण रात्रीपासून आज सकाळपर्यंत 75 गाडी ही निर्यात झाली आहे जे घोषडंगा बॉर्डर आहे इथून. आणि जो सोना मस्जिद, हिली आणि जे मेहंदीपूर बॉर्डर आहे येथून सुद्धा कांदा गाडी ही भरपूर निर्यात झाली आहे, पण त्याचा आणखीन रिपोर्ट आलेला नाही. पण फक्त जो घोषडंगा बॉर्डर आहे येथून फक्त 75 गाडी ही निर्यात झाली आहे. आणखीन जर रिपोर्ट आला तर आपला जो यूट्यूब चॅनलचा एक ग्रुप आहे व्हॉट्सअप, त्याच्यामध्ये आपण शेअर करत असतो, ते तुम्ही जॉईन होऊ शकता. मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती होते. पण काल जर हायस्ट मार्केट पाहिलं, लाल नवीन कांद्याला 3000, 31, 32, 33, 34पर्यंत काही लॉट गेले होते आणि जुना कांदासुद्धा बऱ्याच ठिकाणी 3500, 37, 38 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळत होता. पण आज आवक जर पाहिली तर 240पेक्षा जास्त गाडी ही आज आवक आहे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सर्वांनी लाईक करा आणि जाणून घेऊयात आज कांदा भावाची काय परिस्थिती होते. आणि आज सुधारणा ही अपेक्षित आहे, कारण निर्यातसुद्धा वाढलेली आहे, पण निर्यातीला भाव मात्र 70 टक्क्याच्या आतमध्ये आलेला आहे. अशोक गुंडेकर नमस्कार दादा तुम्हाला पण. विकास अवचर नमस्कार. सर्वांनाच नमस्कार दादा. कमीत कमी नमस्कार तरी घालत चला. ओके, चला जाऊयात मित्रांनो. सुरुवातीला आपण लाल नवीन कांद्याचा लिलाव बघूयात, त्यानंतर जुन्या कांद्यासुद्धा एक दोन लाट बघण्याचा प्रयत्न करूयात. पण मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा हा संपवण्याच्या मार्गावरती आहे शेतकरी, कारण चाळीतला कांदासुद्धा जास्त सध्या मार्केटमध्ये येतोय. पण जो लाल नवीन कांदा आहे तो सुद्धा आवक वाढत आहे. टोटल 240पेक्षा जास्त गाडी आवक आहे, त्यामध्ये 110पेक्षा जास्त लाल नवीन कांदा असू शकतो आणि बाकीचा चाळीतला कांदा हा असू शकतो. मित्रांनो, बडरेपट्टे नमस्कार तुम्हाला पण. विवेकानंद पाटील नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वांना विनंती आहे लाईक करत चला. आपण शेतकऱ्यांसाठी माहिती देत असतो. शेतकरी असाल तर लाईक करत चला. ओके, आणि लाल कांद्याची हळूहळू आवक जी आहे ते वाढत आहे. पण आज बेंगलोरमध्ये सुद्धा काल 4000 रुपयाच्या वरती मार्केट पाहायला मिळत होतं आणि आज सुद्धा सुधारणा ही होऊ शकते बेंगलोरमध्ये. चेन्नईसुद्धा 3500च्या पुढे आहे, पण चेन्नईमधून आणखीन रिपोर्ट आलेला नाही.
पण आज नाही आहे. तुकाराम मोरे, आवक आहे 240 गाडी, त्यामध्ये 110पेक्षा जास्त गाडी लाल कांद्याची असू शकतोय आणि बाकीचा चाळीतला कांदा हा संपवण्याच्या मार्गावर आहे. शेतकरी बघू शकता, चाळीतला कांदा हा भरपूर आला असला तरी जास्त खराब येतोय आणि 20% फक्त चांगला कांदा येतोय, जो जुना कांदा आहे तो. प्रदीप वाळुंजे वाळून ओके, नमस्कार तुम्हाला पण. सागर बनसोडे, गुड मॉर्निंग. सर्वांना आपण विनंती करत असतो वारंवार की फक्त लाईक करा म्हणत असतो आपण. कधी कोणाला पैसे भरा, जॉईन करा, आपली शेतकऱ्यांसाठी माहिती फ्री असते. फक्त एक लाईक करायचं आणि माहिती पाहिजे, अन्य काही नाही. चला मित्रांनो, सुरुवातीला आपण लाल नवीन कांद्याचा लिलाव बघूयात आणि त्यानंतर एक दोन लॉटसुद्धा बघण्याचा प्रयत्न करूयात जुन्या कांद्यासुद्धा. आणि जुन्या कांद्यासुद्धा शेतकरी भरपूर पाहत आहेत व्हिडिओ आणि गरवा कांदासुद्धा पाहायचा आहे आपल्याला. सोमनाथ, जय जवान जय किसान, नमस्कार. चला, लिलावाला सुरुवात झालेली आहे, बघूयात. सुरुवातीला लहान कांद्या लिलाव दिसतोय इथं. नितीन गौडा, आज आवक आहे 240 गाडी. काल जेवढी होती तेवढीच आवक हे दिसत आहे. गोल्टी कांदा 1700 रुपये गेला आहे. कांदा हा गरवा दिसतोय बरं का. बघूयात काय रेट जातोय. साईज ही चांगली दिसते, मीडियम साईज आहे. सुहास वाघमोडे, नमस्कार. दादरा अडसूळ, रामराम तुम्हाला, तुम्हाला पण. गोवर्धन कदम, गुड मॉर्निंग. 2200 रुपये गरवा कांदा चालू आहे. नागेश, हाय, नमस्कार. 2350 रुपये चालू आहे. त्यानंतर आपण लाल नवीन कांदा लिलाव बघूया तिथं आहेत आणि त्यानंतर शेलारमध्ये जाऊयात आणि तिथे हे बाजारभावाची परिस्थिती बघूयात. ओके प्रदीप वळवून, आपण जुना सुद्धा बघूयात. लहान लाल कांदा आहे, चिंगळी कांदा आहे, काय रेट जातो बघूया.
आवाज येत नाही का रवी जाधव? आवाज येत नाही का सुनील? आवाज येतोय का क्लिअर? नमस्कार तुम्हाला पण. कमेंट करा. बघूयात, लाल नवीन कांदा दिसतोय आणि मीडियम साईज आहे, काय रेट जाते बघूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. येतोय ना? ओके. 2425 रुपये कांदा, मीडियम साईज, गोल्टा साईज म्हटलं तरी चालेल, गोल्टा आहे. 2425 रुपये गेलेला आहे. ओके, जाऊयात शेतकरी मित्रांनो पुढे आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे, कारण जास्तीत जास्त आडतदारांचे लिलाव पाहण्याचा आपण प्रयत्न करत असतो. Brahmanand Jadhav, good morning. Okay, आवाज येतोय ना स्पष्ट कमी? ओके, नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो बरं का. येत आहे. सागर बनसोडे येतोय, ठीक आहे. रवी जाधव ठीक आहे, बघूयात आपण. राहुल, आज आवक आहे 240 गाडी. बघूयात आपण इथं नवीन कांदा आहे का जुना कांदा आहे.
त्याला बोल.
बराबर कर रे काय माले माले.
4000 रुपये गेलेला कांदा आहे. कांदा बघू शकता, कलर आहे गुलाबी आणि मोठा साईज कांदा दिसतोय. 65-70 mm चा कांदा आहे आणि 4000 रुपयाने गेलेला आहे. गोल्टीचा लिलाव चालू आहे 22 रुपये. त्यानंतर एक मोठा कांद्याचा लॉट बघूयात आपण आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. 22 रुपयाने गेला आहे. बघूयात हा मोठा साईज कांदा काय रेट जातो.
इमरान जी के आवाज दो, इमरान जी के आवाज दो.
3000 रुपयाने गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, बघितले आपण 3 लॉट जुन्या कांद्याचे, आता नवीन कांद्याचे बघूयात. कारण नवीन कांद्याचा लिलाव सुरू व्हायला तिथं आणखीन वेळ होता, त्यासाठी आपण जुन्या कांद्याकडे आलो होतो. कारण जुन्या कांद्यात सुद्धा भरपूर शेतकरी आहेत आणि जुन्या कांद्याला सध्या एक्सपोर्ट चांगले चालू आहे. ओके प्रदीप बाळून लाईव्ह लिलाव पाहिल्याबद्दल धन्यवाद, तुम्हालाही फायदा होतोय. ठीक आहे, आपण शेतकऱ्यासाठीच काम करतो. इकडं जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे, आपल्याला नवीन कांद्याचं बघायचं आहे. कांतीलाल नमस्कार, बघत आहे इथं नवीन कांदा. बाबूराव गावडे नमस्कार. मदन यादव नवीन कांद्याचा बघतोय आपण आता. गोल्टी साईज कांदा होता, 1800 रुपयाने गेलेला आहे. ओके, वर्ल्ड हायेस्ट बडरीपट्टी 4000 रुपये हायेस्ट गेलेला आहे. आणखीन जाऊ शकतो. रामकृष्ण good morning. आपल्याला नवीन कांद्याचा लिलाव बघायचा, त्यासाठी आपण इकडे जातोय. ती सगळीकडं जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे.
आहे भरपूर आहे तिकडे नवीन लाल कांदे, बघूया तिकडे जाता. तिकडे जायला नको होतं. 3000 रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा आहे. Pandurang Jadhav good morning. Sepan Shaikh good morning तुम्हाला पण. सतीश हुलसुरे सचिन 3000 रुपये गेला आहे. बघूयात कांदा. कांदा पंचगंगा दिसतोय बरं का. पंचगंगा सुपरचा कांदा आहे हा, येलोराचा कांदा नव्हे, पंचगंगा सुपरचा आहे. बघू शकता साईज मोठी आहे. ओके, जाऊयात आपण पुढे. या आडदारात आपल्याला काय नाव माहिती नाही, नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. 1000 इकडं चिंगडी चालू आहे गरव्या कांद्याची. बघूयात ते आपण आडतदाराचा, आपल्याला नाव काय माहिती नाही यांचं. संजय डोके नमस्कार. SMD फुल नाव सांगा, आपण नक्की प्रयत्न करूयात.
25, 26, 26, 27.5, 27, 27.5, 28.
जुना कांदा सध्या फास्ट येतोय, त्यामुळे लवकरच संपण्याची शक्यता आहे. 15 जानेवारीपर्यंत पूर्ण रिकामे होऊ शकतात चाळी. ओके, 28 रुपयाने गेला आहे कांदा. मीडियम साईज दिसतोय बरं का. बघूयात आपण जवळून.
2800.
ओके, 2800 गेला आहे कांदा आहे 35-40 mm आणि कलर सुद्धा चांगला दिसतोय. येलोराचा कांदा दिसतोय हा. बघूयात आपण दुसऱ्या आरतीवाल्याकडे. सतीश होलसरे, ओके, दौंड तालुका, ठीक आहे. इकडं खूपच गर्दी दिसते.
गरवा कांद्याची मीडियम साईज कांदा आहे, 27 रुपयाने गेलेला आहे. इथे पण गरवा कांदा चालू आहे. शेतकरी मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करत चला. भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी दिसत आहेत. लक्ष्मण दहीफळे, आपण नवीनच कांद्याचा लिलाव पाहतोय. 23.5 रुपये गरवा कांद्याची गोल्टी चालू आहे, 24 रुपयाने गेलेला आहे. बापराव गावडे, सध्या पांढरा कांदा हा खूपच कमी येतोय. एक दोन ठिकाणी दोन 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 तीन तीन गोण्याचं वखल येतंय, जास्त प्रमाणात दिसत नाही. त्यामुळे पांढरा कांद्याचा लिलाव दाखवणं शक्य नाही. पण सध्या पांढरा कांदा हा गुजरात महुआ ठिकाणी जास्त दिसतोय, पण सोलापूर या ठिकाणी म्हणजेच महाराष्ट्रात सध्या कमी झाला दिसतोय. मागितल्या महिन्यामध्ये भरपूर होता पांढरा कांदा, पण आता कमी झालेला आहे. तरी रेट सांगण्याचा आपण प्रयत्न करूयात. श्रीकांत बिरादर यांचा चालू आहे इकडं. जुन्या कांद्याचा लिलाव दाखवला आहे. ओम चिवरे, पांडुरंग जाधव, जुन्या कांदा सुद्धा लिलाव दाखवला आहे. आणखी तुम्ही रिटर्न जाऊन बघू शकता. बनसगोळे, कोणते बनसगोळे? दोन तीन बनसगोळे आहेत ना, नाव सांगा त्यांचं. इथं कोणते आहेत बघूयात. 25.5 रुपये चालू आहे. कांदा बघूयात. कांदा नवीन आहे, मीडियम साईज आहे.
संतोष.
हामू बनसगोळे, ओके.
हो संतोष.
बघूयात आपण त्याचा लिलाव कुठं आहे. 2700 रुपये चालू आहे. चेतन जाधव, हाय, नमस्कार तुम्हाला पण.
हो संतोष.
27 रुपये गेला आहे कांदा. मीडियम साईज आहे आणि येलोरचा कांदा आहे. गोलटा म्हटलं तरी चालेल, जास्त मोठा कांदा नाही.
1600 रुपये इकडं चालू आहे. ओके शेतकरी मित्रांनो, सध्या जुन्या कांद्याचा लिलाव चालू दिसतोय इकडं पण. आपण आणखीन थोड्या वेळानंतर आणखीन एक व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात. बघूयात काय रेट चालू आहे. चेतन जाधव, हे सोलापूरचं मार्केट आहे. 26 रुपये चालू आहे. कांदा मोठा साईज दिसतोय. ओके शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लाईक केले त्यांनी लाईक करून घ्या. 26.5 रुपये चालू आहे. बघूयात वाढतोय का. ओके शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत 3031 पर्यंत काही लाल नवीन कांद्याचे लॉट गेलेले पाहायला मिळाले आहेत आणि जुना कांदा 4000 पर्यंत गेलेला आहे. गरवा कांदा सुद्धा 3000 पर्यंत गेलेला आहे. 24-25 रुपयेपर्यंत गोल्टी गेलेली आहे. मित्रांनो, आणखीन माहितीसाठी आपण आणखीन एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो तुम्ही नक्की बघता, लाल नवीन कांद्याचा, जुना कांद्याचा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.